नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी आम्ही हरभऱ्याची डाळ घेतलेली. डाळ आधी आम्ही शिजायला टाकून घेणार आहे, कारण बाकीचं भरपूर मटेरियल लागतं, ते आम्ही तुम्हाला नंतर दाखवणारच आहे, पण आधी डाळ शिजायला टाकून घेऊ. बघा, चूल छानपैकी पेटलेली आहे. आता त्याच्यावर पातेले ठेवून घेऊ. पातेल्याला आम्ही तेल आणि निरमा लावलेले, त्याच्यामुळे बोट घ्यायची गरज पडत नाहीये. आता याच्यामध्ये आम्ही पाणी टाकून घेणार आहे. हे पहा, पाणी ओतून घेऊ कुकर डब्या पातेल्यामध्ये, कारण डाळ शिजायला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे आम्ही आधी डाळीची सामग्री दाखवली. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपलं पाणी ठेवलेलेच आहे पातेल्यामध्ये, डाळ धुवून घेऊ. हे पहा, असं पा डाळीचं पाणी निघतं, ते काढून टाकायचे. परत एक पाण्याने धुवून घेऊ. हे बघा, आपण डाळीतलं सर्व पाणी काढून घेतलेले. डाळ पातेल्यामध्ये टाकून घ्यायची. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि लक्ष द्यायचे इथं, कारण डाळ <laughs> लगेच उतू जाते, म्हणून जा इथंच थांबायचे पातेल्याजवळ, म्हणजे डाळ आपली उतू जाणार नाही. आपलं पुरण शिजण्यासाठी अर्धा तास तरी लागेल, कारण आपण चुलीवर टाकलेले, कुकरला पटकन होतं, चुलीवर वेळ लागतो जरा.
हे पहा, जाळ छान लागला आहे, डाळीचा फेस वरती यायला लागलाय, त्याच्यामुळे आपण आता झाकण काढून घेणार आहोत. आणि आता डाळ शिजते तोपर्यंत आपण सारची तयारी करून घेऊया. आता हा डाळीवरचा फेस आपण काढून घेणार आहोत, त्याच्यात घाण कचरा राहतो, त्याच्यामुळे तो आपण एक बाउलमध्ये काढून घेऊ. आपली डाळ शिजते. पुरणासाठी लागणारे साहित्य एक किलो गूळ घेतलेले आहेत, हिरवी वेलची घेतलेली, जायफळ घेतलेले, साखर घेतलेले. आमची दीड किलो डाळ आहे, एक किलो गूळ कमी पडेल म्हणून थोडीशी वरून आम्ही साखर घेतलेली. आज आम्ही हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवतोय, त्यासाठी लागणारे साहित्य कांदे, खोबरं, कोथिंबीर, तेजपान, कस्तुरी मेथी, लसूण, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मोहरी, जिरे, हळद पावडर, चवीनुसार मीठ. याला आपण सारही बोलतो. आपण कांदे चुलीतच भाजणार आहोत. चुलीच्या कांद्याची सारची चव वेगळीच राहते, खूप छान लागते. त्यासाठी जेवढे मावतील तेवढे तीन चार कांदे टाकून घेऊ, उरलेले नंतर टाकून घेऊया.
चला, आपल्याला आज पुरणपोळ्या करायच्या आहे. पुरण पुरण शिजतंय चुलीवर, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. पीठ लवकर मळलं म्हणजे चांगलं मुरतं, पोळी पण छान येते लाटता. बघा, आम्ही सर्व पीठ चाळून घेतलंय, बारीक चाळणी घेतलेली आहे आपली सोजीची, त्यांनी पीठ चाळून घेतलंय सर्व. आपलं सर्व पीठ चाळून झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपण थोडं थोडं पाणी टाकून मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचंय. बघा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे.
पिठाला आता आपण चारी बाजूंनी सर्व सर्व बाजूंनी आपण तेल लावून घेणार आहे, जेणेकरून पीठ आपलं कडक होऊ नये म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. आणि झाकून ठेव, तेल लावून झालंय बघा, आता झाकून ठेवूया मुरण्यासाठी.
आपण चुलीवर कांदे भाजून घेतलेत, आता त्यात लसूण टाकू आणि दळताना आपण कांद्यावरची वरची साल काढून घेणार आहे. परत तुम्ही म्हणाल काळच वाटलं, वरची साल काढून हे खोबरं पण भाजून घेतले चुलीत आणि हे मस्त आपण मिक्सरमधनं बारीक करून आणूया. त्यात थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेऊ. चला, जवळपास अर्धा तास झालाय आपल्याला डाळ शिजत टाकून. आता चला आपण बघूया डाळ शिजली का नाही. बघा आपली डाळ किती छानपैकी शिजून गेलेली आहे. ती आता आपण काढून घेणार आहोत झाऱ्याच्या साहाय्याने, कारण हे राहिलेले पाणी आपल्याला आमटीसाठी वापरणार आहेत आपण. चला आपण सारला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी तेल टाकू. आपण तेलचा वापर थोडा जास्तच करणार आहोत, कारण आपली आमटी जास्त आहे. आम्ही सार दुसऱ्याकडे देतोय, कारण आम्ही जे डाळ काढून घेतलं त्या पातेल्यात ते पाणी तसंच ठेवलेलं आहे. नंतर आपण फोडणी देऊन तिथं ओतून घेणार आहोत. तेल तापलं की जिरं मोहरीची तडका देऊ. तेल आपलं छान गरम झाले, त्यात आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली आपली, लगेच आपण जिरं टाकून घेऊया. पान टाकून घेऊ. जो भाजून घेतलेला कांदा आणि खोबरा आपण मिक्सरमधनं बारीक करून आणले ती पेस्ट करून टाकून घेऊ. हाऊस टाकू, तेल जास्त गरम झाले. आता ही पेस्ट मस्त पाच दहा मिनिटं आपण चांगली परतून घेणार आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण परतून घेऊया.
हे पहा आपला मसाला परतून झालेला आहे. जे का आपण वाटण तयार केलेलं होतं ते परतून झालेले. आपण आता जे मसाले काढलेले ते टाकून घेऊ. हे पहा काळा मसाला आहे घरचा, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर आपण आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत आपण आता हे परतून घ्यायचे छानपैकी. मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून झालेले आपण आता कस्तुरी मेथी टाकून घ्यायचे. हातावर थोडीशी चोळून टाकायची म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. आणि त्याच्यामध्येच आपण आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. हे पहा आपलं आता हे मिश्रण तयार झालेले. मसाला सर्व आपला परतून छानपैकी तयार झालेला आहे. आम्ही छोट्या कढईमध्येच मसाला परतून घेतलेला आहे. आम्ही आता जे डाळीचं पाणी बाजूला काढलेले ते चुलीवर ठेवून घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये आम्ही ही मसाला परतलेला टाकून घेणार आहे.
हे पहा, आता आम डाळीला छानपैकी उकळी येऊन देणार आहे आणि जी थोडीशी डाळ ठेवलेली आम्ही पुरणाची ती पण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे थोडीशी कुस्करून. थोडीशी अशी बारीक करून घ्यायची. मिक्सरला फिरवण्यापेक्षा आम्ही हातानेच बारीक करतोय. ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे बघा, आपण आमटी उकळी येण्यासाठी ठेवलेली बघा, तरी पण छान आलेली आमटी पण छान झालेली, डाळीमुळं घट्टपणा येतो. हे पहा, छान झालेली आमटी. आता आपण उकळी काढून घेऊ आमटीची.
चला आता भज्यासाठी आपण कांदे कापून घेऊ. कांदा आपल्याला लांब लांब नाही कापायचा आहे, असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि भरपूर कांदा कापायचा आपल्याला, खूप जास्त भजे करायचे.
आपली आमटीला उकळी येईपर्यंत आपण भज्यांचं पीठ तयार करून घेऊ. भज्यांच्या पिठासाठी कोथिंबीर बारीक चिरून ठेवलेली, कांदा पण चिरून ठेवलेला आहे. आता आपण भिजवून घ्यायचे. आपण आता एवढं चणा पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर व आपण हातावर चोळून टाकणार आहे. लाल तिखट आपल्या प्रमाणानुसार टाकायचे आपण, कोणाला तिखट लागतात कोणाला कमी तिखट लागतात. थोडीशी हळद पावडर, जास्त पण नाही, थोडीशी टाकायची. चवीनुसार मीठ. आता आपण पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहे. आपलं भज्यांचं पीठ छानपैकी तयार झालेलं आहे. आपण आता ते जरा वेळ झाकून ठेवू. बघा आपली आमटी छानपैकी उकळून झालेली, बघा किती उकळी छान फुटलेली. आपण आता खाली उतरून ठेवू आणि पुरण करण्यासाठी आपण कढई ठेवून घ्यायची. आता कढई तापलेली आपली, आपण आता त्याच्यामध्ये डाळ आणि गूळ टाकून पुरण शिजवून घेणार आहे. डाळ आपली शिजल्यानंतर गूळ साखर मिक्स केल्यावरच आपलं पुरण छानपैकी तयार होईल. नंतर आपण ते चाळणीतून काढून घेणार आहे. ही साखर याच्यामध्ये आम्ही वेलची आणि जायफळ बारीक करून आणलेले, काही अखंड आहे काही मध्ये बारीक केलेली. बघा आता हे पूर्ण हलवायचे आपल्याला. हलवल्यानंतर त्याचं प साखरेचं गुळाचं पाणी होईल. पाणी झाल्यानंतर परत घट्टपणा येणार आहे. पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे.
बघा आपलं पुरण घट्ट होते आलेले आहे. गूळ साखर पूर्ण विरघळून गेलेली आहे आणि पुरणामध्ये पूर्ण मिक्स झालेले आहे. बघा आपलं पुरण एकदम व्यवस्थित झालेले आहे. आता पाच ते दहा मिनिटात आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे. पुरणपोळीसोबत खायला आपल्याला खीर बनवायची आहे. त्यासाठी आपण दूध घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे, इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. आपण इंद्रायणी तांदूळ धुवून स्वच्छ भाजून बारीक दळून घेतलेले आहेत. काजू बदाम घेतलेले आहेत. बघा आपलं पुरण घट्ट छान झालेलं आहे. आता वाटून घेण्यासाठी आता खाली उतरून घेऊया. पुरण गार झालं की आपल्याला वाटून घ्यायचं आहे. करण्यासाठी आपण आता पातेलं ठेवून घेऊया चुलीवर. पातेल्यामध्ये पाणी टाकूया. तांदूळ आपले जास्त आहे त्याच्यामुळे पाणी आपण हांड्यानेच टाकतोय. बस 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 झालं. चवीनुसार मीठ. हा, पाण्याला उकळी आली का आपण तांदूळ धुवून टाकणार आहेत. भात आपला मोकळा सुटसुटीत होण्यासाठी आपण तेल टाकून घेतोय एक वगळी. चुलीवर आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ. तांदूळ आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघ कसं पाणी निघलंय तांदळाचं. अजून एकदा पाणी टाकून धुवून घेऊ.
डाळ शिजून गार झालेली आहे. आता आपण त्याचं पुरण करून घेणार आहे. गार म्हणजे पूर्ण गार नाही झालेली, पण मग गार झाल्यावर पटकन पुरण होत नाही म्हणून आम्ही कलथ्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून घेणार आहे. गार झाल्यावर हाताने करणार, तेवढाच वेळ वाचतो आपला.
डाळ गूळ साखर टाकून आपण चुलीवर जे पुरण तयार केलेलं होतं आता ते बारीक करून घेणार आहे. हे पहा आम्ही चाळणी घेतली, चाळणीच्या साहाय्याने आम्ही पुरण बारीक करून घेतोय. कोणी कोणी पाट्यावर पण वाटतं, पण आम्ही चाळणीतच करतोय कारण आमचं पुरण जास्त आहे म्हणून आम्ही चाळणीच घेतलेली आहे करायला. पुरण तयार होईपर्यंत भाताची तयारी करून घेऊ. पाणी ठेवलेलं होतं, पाण्याला उकळी आलेली, आपण आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. पण त्याच्या पाण्यामध्ये तेल आणि मीठ टाकलेलं होतं. आता फक्त तांदूळ सो टाकणार आहे सोडून. तांदूळ टाकून झालेले आहेत आपले. आपण एकदा कलथ्याने चाळून घेऊ आणि झाकण ठेवून मस्तपैकी शिजवून घेऊ. बाहेर चुलीवर भात शिजतोय म्हणून आम्ही खीर घरामध्ये गॅसवर करतोय. त्याच्यासाठी आम्ही पातेले ठेवले, पातेल्यामध्ये तूप टाकून घेतलेले. आता तूप आपलं तापलेलंच आहे, त्याच्यात आम्ही जे इंद्रायणी तांदूळ भाजून दळून घेतलेले ती टाकून तुपामध्ये छानपैकी परतून घेणार आहे. पूर्ण लालसर होईपर्यंत आम्ही भाजणार आहे. आधी भाजलेलेच आहेत आम्ही, तरी पण तुपावर एकदा चांगलं परतून घेणार आहे.
बघा आता आपण तुपावर तांदूळ परतून घेतलेले आहेत. आपण आता त्याच्यात एक तांबे पाणी टाकणार आहे आणि ते आपण पूर्ण तांदूळ शिजवून घेणार आहे, कारण आधी पाण्यामध्येच तांदूळ शिजवणार आहे आपण. नंतर आपण दूध, साखर, बारीक केलेले काजू बदाम ते टाकून घेणार आहे, पण आधी तांदूळ शिजवून घ्यायचे चांगले. सारखं हलवत राहायचे. आपण जर हलवलं नाही तर तांदळाची गुठळी तयार होईल, म्हणून आपण एकसारखं हलवत राहायचे, म्हणजे तांदूळ पण शिजला जाईल आणि गुठळी पण होणार नाही. हे बघा आपला भात छानपैकी तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. फक्त थोडीसं राहिलेलं आहे, आपण आता वाफेवर ठेवून घेऊ. वाफेवर तो छान होणार आहे. जाळ मागे काढून घेऊ.
भात झालेला आहे, तो आम्ही खाली उतरून ठेवलेला आहे. आता आपल्याला कुरडई पापड तळायचे, त्याच्यानंतर भजे पण तळायचे. त्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण खिरीचे आपले तांदूळ भाजत आले असतील ती तयारी करून घेऊ, मग कुरडई पापड तळू.
बघा आपलं तांदूळ किती छान शिजून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये दूध जे गरम केलेले आहे ते टाकून घ्यायचे. हे पहा एक लिटर दूध आम्ही गरम करून ठेवलेलं होतं ते टाकून घेऊ. त्याच्यामध्येच प्रमाणानुसार साखर घेतलेली ती टाकून घ्यायची. जास्त होईल नंतर वाटलेच तर परत टाकून घेऊ थोडीशी. आणि हे काजू बदामची पेस्ट केलेली, सॉरी पेस्ट नाही, काजू बदाम बारीक दळून घेतलेले आहेत ते पण टाकून घ्यायचे. आणि सारखं असं ढवळत राहायचे, म्हणजे आपली खीर खाली लागणार नाही. साखरेचं पाणी होईपर्यंत आणि चांगली उकळी फुटेपर्यंत आपण हलवत राहणार आहे.
आपलं तेल गरम झाले, आता आपण त्यात कुरडई पापड तळून घेणार आहोत. सुरुवातीला कुरडई तळू. हे बघा कुरडई किती छान फुगते, पांढरी शुभ्र आली. कुरडई तळून झालेले, आता आपण तांदळाचे पापड तळून घेणार आहोत.
चला आता आमचे कुरडई पापड तळून झालेले, आता आम्ही भजे काढणार आहोत. आमचं पीठ छान मुरून गेलेले आहे, बराच वेळ भिजवून ठेवलेलं होतं. आणि हे कांद्याचे भजे करतोय आम्ही. आणि जरा मंद आचेवर तळायचे भजे. आता आपण त्याला खालीवरती करून घेऊ. आता आपले भजे छान तळलेले आणि सारखं हलवत राहायचं, नाही तर आपले भजे लाल होऊन जातील जास्त. आपल्याला जास्त लाल करायचे नाहीये. हे बा आपले भजे तळल्या गेलेले. बाकीचा स्वयंपाक झाला आहे, भजे, कुरडई, आमटी वगैरे. आता आम्ही कणिक मळून घेतोय, थोडीशी मऊ करून घ्यायची. अर्धा तासापूर्वी भिजत घातलेली आहे, पण तरी पण आपण थोडीशी त्याला मऊ करून घेणार आहोत.
कणिक छान मऊ करून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी आपली मस्त येणार, फुटणार नाही काही नाही. आता आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळीसाठी त्याचा उंडा बनवून घेऊ आणि मस्त असा हातावरती चोळून चोळून उंडा बनवायचा. उंडा छान बनला जातो, पुरण व्यवस्थित भरल्या जातं त्याच्यामध्ये, नाहीतर मग आपली पुरणपोळी फुटू शकते. असं चाडं तयार करून घेऊ आपण. त्याच्यावरती आपल्या हिशोबाने कमी जास्त पुरण भरायचं. आता आपण मस्त त्याला असं गोल राऊंड करून घेऊ पुरणाचा. पुरण पण दाबून छान बसलं जातं पिठाला. आणि आल्हाद हाताने लाटून घ्यायची. आणि आपण पेपर पोळपाटवर टाकल्याने आपली पुरणपोळी मस्त अशी सरकल्या जाते गोल गोल. त्याच्यामुळं पेपर टाकायचा, कोणी कोणी असं पण लाटतं खाली. थोडंसं पीठ टाकून घेऊ. हे पहा, आपली पुरणपोळी आता लाटून झालेली आहे. आता आपण तिला तव्यावरती टाकून घेऊ. उलटी करून घेतली आता आपण. तेल लावून घेऊ थोडंसं तिला. आता आपण पुन्हा एक साईडने उलटून घेऊ तिला. दोन्ही बाजू असं छान तेल लावून खरपूस भाजायचे आहे, जेणेकरून आपली पुरणपोळी कच्ची राहणार नाही. आल्हाद उलटायची पुरणपोळी, आपली फुटणार नाही या हिशोबानं. आपली पुरणपोळी छान फुगलेली, मस्त भाजलेली. आता आपण तिला काढून घेऊ. हे पहा, आमचं पुरणाचं ताट पूर्ण तयार झालेलं आहे. कसं वाटलं आमचं पुरणाचं ताट ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि बेल बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडतील.